आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि वैभव असावं असं तुम्हा आम्हा सगळ्यांना वाटतं. घरातल्या प्रत्येक स्त्रीला वाटतं बघा, कुटुंबातल्या, की आपला पती, आपला मुलगा त्यांना चांगली नोकरी मिळावी. जर व्यवसाय करत असतील तर त्यांना व्यवसायामध्ये यश मिळावं. आपल्या घरामध्ये कधीच आर्थिक तंगी नसावी असं प्रत्येकाला वाटतं बघा. किंवा आपल्या घरातल्या मुलांना संतान प्राप्तीसाठी कधीही अडचण येऊ नये, मुलांची लग्न जुळवण्यासाठी किंवा त्यांच्या शिक्षणामध्ये अडचण येऊ नये, आपल्या परिवारामध्ये एकात्मता राहावी, सन्मान करावा प्रत्येक व्यक्तीनं घरातल्या, असं प्रत्येकाला वाटतं बघा. आदरानं वागावं, आपल्या घरामध्ये धान्यामध्ये बरकत असावी, मिठातलं तेल मीठ पुरावं असं प्रत्येकाला वाटतं का नाही, म्हणजे बरकत असावी. आपल्या घरामध्ये कधीच आजारपण नसावं असं प्रत्येकाच्या मनात येतं. पण या गोष्टी आपल्याला मिळाव्यात असं जर आपल्याला वाटत असेल ना, तर जीवनामध्ये तीन गोष्टी महत्वाच्या आहेत आणि या तीन गोष्टी बांधवांनो आज आपण पाहणार. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, ही माहिती आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला शेवटी आपल्या कुलस्वामिनीच्या नावानं कमेंट नक्की द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, पहिली गोष्ट म्हणजे आपल्या कुटुंबावरती आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे बांधवांनो, आपलं जे कुलदैवत आहे त्या कुलदैवताचा सुद्धा आशीर्वाद पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या पितरांची आपल्यावरती कृपा असावी. या तीन गोष्टी आपण जर केल्या ना तर हा संसाराचा गाडा अगदी यशस्वीरित्या आपण पार करू शकतो. पण बांधवांनो, आजच्या विज्ञानाच्या युगामध्ये लोक या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि वेगवेगळे दुसरेच उपाय करत राहतात. तर बांधवांनो, अतिशय महत्त्वाची अशी अजून माहिती पाहणार आहोत आपण की बांधवांनो, या वर्षामध्ये चार तशा नवरात्र असतात, पण आपल्याला बऱ्याच जणांना माहीत फक्त दोनच नवरात्र असतात, शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र. या दोनच नवरात्र बऱ्याच लोकांना माहीत असतात. परंतु बांधवांनो, या व्यतिरिक्त अजून दोन नवरात्र आहेत, त्यांना आपण गुप्त नवरात्र म्हणतो बघा. आणि त्यातीलच बांधवांनो पौष महिन्यातली नवरात्र, आणि या पौष महिन्यातल्या ज्या नवरात्र आहे त्या नवरात्रीची सांगता म्हणजेच पौष पौर्णिमा, आणि यालाच बांधवांनो शाकंभरी पौर्णिमा असं म्हणतो. अतिशय महत्वाची पौर्णिमा आहे ही पौष महिन्यातली. कारण बांधवांनो थोडक्यात सांगतो, ज्या मातेनं अखंड विश्व निर्माण केलं तिला जगतजननी आपण म्हणतो, महादेवी. ज्या ज्या वेळेला या भूतलावर संकट आली, राक्षसांचा प्रभाव वाढला, त्यांचा नाश करण्यासाठी महादेवीनं अवतार घेतला. आणि बांधवांनो, हा अवतार म्हणजेच शाकंभरी माता आणि म्हणजेच पौष पौर्णिमा. तर बांधवांनो, अतिशय हा मोका जो आहे सोन्याचा मोका आहे बघा, आपल्या कुलस्वामीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा मान सन्मान करण्यासाठी. आणि त्यासाठीची ओटी भरणं हे फार महत्वाचं आहे बघा. वर्षात एकदा तरी आपल्या कुलदैवत, कुलदेवी यांचा मान सन्मान मूळ जागेवर जाऊन नक्की करावा, कारण यांचेच आशीर्वाद आपल्याला जीवन घडण्यासाठी आणि जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी यांचे आशीर्वाद आपल्याला उपयोगी पडतात. तर बांधवांनो, हा जो मान सन्मान आहे हा मूळ पीठावर जाऊन करणं फार गरजेचं असतं. आपल्या कुलदेवीची ओटी आपण घरी सुद्धा भरतो बघा, प्रत्येक पौर्णिमेला भरू शकतो, मंगळवार शुक्रवार भरू शकतो आपण. परंतु त्यातली त्या चार जी नवरात्र आहेत या नवरात्रामध्ये देवीची ओटी जर भरली आपण तर हजार पटीने आपल्याला फळेच जास्त मिळतं. त्याचं कारण ज्या विविध तिथी आहेत, वार आहेत, याला फार महत्व आहे. कारण त्या तिथी दिवशी, त्या वारा दिवशी देवीची ताकद त्या ठिकाणी जास्त असते. त्याचप्रमाणे बांधवांनो, नवरात्रात देवीची ओटी भरल्यास हजार पटीने आपल्याला फळ जास्त मिळतं. आत ही पौष महिन्यातली पौष पौर्णिमा म्हणजे शाकंभरी पौर्णिमा म्हणतो आपण. त्यासाठी आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नक्की भरा. आता ओटी भरावी तरी कशी? कुलदेवीची आपल्या ओटी भरताना नऊवारी साडी घ्यायची बघा, जास्त करून सहावारी घेतली तरी चालती. आणि विशेष म्हणजे रेशम धाग्याची असेल तर अतिशय महत्वाचं, कारण बांधवांनो रेशीम धाग्यामध्ये तत्व असतं वेगळं असं. का तर आपण ज्या वेळेला मंदिरामध्ये जातो किंवा आपल्या घरामध्ये देवी असू द्या, मातेसमोर आपण नतमस्तक होतो, त्यावेळी बांधवांनो आपल्या कुलमातेकडून जी सकारात्मक ऊर्जा येते ती सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची ताकद रेशीम धाग्यामध्ये अधिक असते. म्हणून रेशमी असेल तर चांगली. ब्लाऊजचा पीस घ्यावा त्यावेळेला बांधवांनो, साडी घेतल्यानंतर एक नारळ घ्यायचा, पाणी असलेला नारळ घ्यायचा, घरातला अजिबात घ्यायचा नाही. आणि तांदूळ निमित्त चांगलं घ्यायचं ओटीला. काही वेळा अशी लोक असतात, काही लोक करतात की रेशनिंगचा तांदूळ आहे, जाऊ द्या ओटीला चाललाय काय होते, असं नाही. बांधवांनो, जो आपण खातो तांदूळ तोच घ्यायचा. खोबरं, बदाम आणि गजरा किंवा वेणी घ्यायची, तशी ओटी मोकळी न्यायची नाही. पानाचा विडा बनवलेला पाहिजे. सुंदर असं आपलं ताट घ्यायचं ना, ताटामध्ये सगळं साहित्य भरायचं. आपल्याला जर मूळ जागी जाता नाही आलं तरी बांधवांना आपल्या घरामध्ये फोटोच्या समोर किंवा स्थान असेल आपल्या घरात, टाका असेल देवीचा, मंदिर असेल, त्यासमोर बसून दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि ताटात हे सगळं सामान भरायचं आणि देवीच्या पुढे नतमस्तक व्हायचं आणि अगदी श्रद्धेनं सेवा करायची.
आपल्या कुलमातेचं. आणि बांधवांनो, आपली जी कुलमाता असेल त्या कुलमातेच्या नावानं एकशे आठ वेळा मंत्र आपण बोलायचा, डोळे झाकून अगदी मन लावून. ओम चैतन्य महाकुलदेवताय नमः. ओम चैतन्य महाकुलदेवताय नमः. ओम चैतन्य महाकुलदेवताय नमः. ओम चैतन्य महाकुलदेवताय नमः असा मंत्र जो आहे तो दोघांनी बी डोळे झाकून अगदी मन लावून हा मंत्र मंत्र म्हणत राहायचा मनापासून. आता आमची कुलमाता काळूबाई आहे आमची आदिमाया शक्ती. तर बांधवांनो, आपली कुलमाता जर आई काळूबाई असेल तर ओम ओम काळूबाई नमः, ओम काळूबाई नमः, ओम काळूबाई नमः, ओम काळूबाई नमः असं एकशे आठ वेळा अगदी मनापासून आपण मातेचं नमस्मरण करायचं. बांधवांनो, जीवनामधली संकट नक्की कमी होतील, जीवन जगायला एक नवीन मार्ग नक्की मिळेल. परंतु काही वेळा असंही होत की जीवनामध्ये संकट येतात, भक्ती करून सुद्धा. कर्म हे कधी चुकत नाही, लक्षात ठेवा. प्रभू रामचंद्रांना सुद्धा वनवास भोगावा लागला, त्यामुळे कर्म कधी चुकत नाही. परंतु देवाची सेवा केल्यानंतर येणार जी संकट आहे त्याला आपण तोंड नक्की देऊ शकतो. बघा, त्या संकटाचा सामना करू शकतो आपण. त्या संकटाचा सामना करण्यासाठी कुलदेवी म्हणजे आपली कुलस्वामिनी नक्की ताकद देते. बघा, कुलदैवत ताकद देतं. त्यासाठी येणाऱ्या पौष पौर्णिमेला आपल्या कुलमातेची सेवा करा आणि ओटी नक्की भरा. जीवनामध्ये यशस्वी नक्की होताल आपण. ही माहिती आवडली असेल तर बांधवांनो, जी आपली कुलमाता आहे, जी आपली कुलस्वामिनी आहे, त्या नावानं आम्हाला एक कमेंट नक्की द्यावं. जय हिंद, जय भारत.